Hi friends, welcome to all of you. Hope तुमच्या सर्वांचा महापारेषण विद्युत सहाय्यकचा पेपर चांगला गेला असेल आणि तिन्ही शिफ्टचे जे व्हिडिओ सोल्युशन्स आहे ते तुम्ही पाहिले असेल आणि व्हिडिओ सोल्युशन्स पाहून तुम्ही तुमचा स्कोअर जो आहे तो कॅल्क्युलेट केला असेल. पण आता प्रश्न आहे की सर, आमचं सिलेक्शन होईल की नाही होईल? बेसिकली हा व्हिडिओ मी बनवणारच नव्हतो, कारण की एक्सपेक्टेड कट ऑफ सांगितला किंवा मग सांगितला जातो तेव्हा विद्यार्थी खूप थोडं हे होतात आणि काही जण विद्यार्थी निगेटिव्ह होतात तर काही जण अभ्यास करणं सोडून देतात, बरोबर, की बस आता सरनं सांगितलं आता तर सिलेक्शन होऊनच जाईल. पहा मित्रांनो, जो काही तुमचा स्कोअर असेल त्याच्याबद्दल आपण बोलूच, पण महावितरणचा जो पेपर आहे तो आपल्याला द्यायचा आहे, कारण की कधी कधी काय होते, कोणाही कोणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्येच फेल होते तर कोणाकडे अजून काही प्रॉब्लेम होऊन जाते. अशा वेळेस महावितरणचा सुद्धा एक बॅकअप असू द्या तुमच्याकडे, म्हणजे महावितरणचा पेपरसाठी तुम्ही तयारी चालू ठेवा. जेव्हा हा रिझल्ट पटकन लागून जाईल, सिलेक्शन लिस्ट लागेल, तुम्हाला जॉईनिंग भेटेल, तेव्हा पटकन जे भेटेल ते तुम्ही जॉईन करू शकता. पण आता अभ्यास कसा करायचा काय नाही आपण त्याच्यावरही बोलू. पण सगळ्यात पहिले तर काही डाऊट्स आहे की एक्सपेक्टेड कट ऑफ किती असेल, दुसरा महावितरणचा पेपर कसा होईल आणि महावितरणची तयारी कशी करावी, या तीन विषयावर आपण बोलू. पहा, हे जे एक्सपेक्टेड कट ऑफ आहे, मी मा-, याच्याबद्दल मागच्या व्हिडिओ सोल्युशनमध्ये पण बोललो होतो मित्रांनो, की आपण एक्झॅक्टली बोलू शकत नाही की असाच हा कट ऑफ लागेल. फक्त जे तिन्ही शिफ्टची लेवल असते, नंबर्स ऑफ स्टुडंट्स आणि एक रेशो काढून आपण हा एक्सपेक्टेड कट ऑफ, अ, पाहिलेला आहे. दुसरा एक डाऊट होता की नॉर्मलायझेशनमुळे काही फरक पडेल का सर, नॉर्मलायझेशन होईल का? तर पहा मित्रांनो, शिफ्ट वाईज पेपर झालेला आहे, तिन्ही शिफ्टच्या पेपरची लेवल वेगवेगळी होती, त्याच्यामुळे नॉर्मलायझेशन तर होईलच. आणि नॉर्मलायझेशनमध्ये काही जास्त मोठा फरक नाही पडत. पर्सेंटेजमध्ये म्हटलं तर दोन नग पर्सेंटेजचा दोन दोन पर्सेंटेज किंवा तीन खूपच खूप झाले तर तीन, एवढा ती पर्सेंटेजचा फरक पडू शकतो. ठीक आहे, मग कमी जास्त होऊ शकतात. जसं आता याच्यातही पोरं खूप डीपमध्ये विचारतात की सर मग काय होईल काय नाही, तर जो पेपर सोपा असतो त्याचं थोडंसं कमी येतो स्कोर आणि जे कठीण असतं त्याचा स्कोर वाढतो. ठीक आहे, आणि जो मॉडरेट लेवलचा पेपर असतो त्याच्यामध्ये थोडासा चेंजेस होतात, ते त्यांच्या लेवलला नॉर्मलायझेशनचे फॉर्म्युले लावून ते नॉर्मलायझेशन कॅल्क्युलेट करतात. त्याच्यामुळे आता आपला जो स्कोर सध्या व्हिडिओ सोल्युशनवरून बनला तो स्कोर सेफ आहे किंवा नाही आहे हे एक्झॅक्टली आपल्याला सांगता येत नाही. पण मी जे एक्सपेक्टेड कट ऑफ केले ते नॉर्मलायझेशनच्या नुसार कॅल्क्युलेट केलेले आहे की नॉर्मलायझेशनमध्ये जर कमी जास्त झालं तर होऊ शकते. पण ते सगळ्यात अगोदर, ते सांगण्याच्या अगोदर एक विनंती आहे तुम्हाला की मित्रांनो, महावितरणची तयारी तुम्ही चालू ठेवा. जर तुम्ही आता माझा बा चांगला स्कोर आहे होऊनच जाईल या हिशोबाने तुम्ही अभ्यास बंद केला असेल तर लक्षात ठेवा, मग नंतर जेव्हा पेपर येईल तेव्हा आपल्याला खूप भारी जाईल आणि नव्यानं सुरू करावं लागेल आणि मग तेव्हा खूप आपल्याला भारी जाण्याची आव म्हणजे भारी जाऊ शकते. दुसरी गोष्ट आहे की जे विद्यार्थी समजा स्कोर कमी आला, ज्यांनी चुका केल्या महापारेषणमध्ये किंवा मग बॅच लेट लावली होती, त्यांनी लक्ष द्या की आता अशा चुका करू नका. महा महापारेषणमध्ये जे तुम्हाला फिफ्टी फिफ्टी चान्सेस वाटतो आहे तर तो हंड्रेड पर्सेंटचा चान्स ठेवा तुम्ही महावितरणमध्ये, कारण ते इथे त्याच्यापेक्षाही डबल जागा आहे आणि पेपरचा पॅटर्न सेमच आहे, अभ्यासही तोच आहे. फक्त आपल्याला आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की महावितरणची लेवल कशी असेल सर, आता महापारेषणचा लेव लेवल या लेवलला होता तर महावितरणची लेवल कशी असेल त्याच्याबद्दल पण आपण बोलू आणि त्याचा अभ्यास कसा करायचा काय करू त्याच्याबद्दल पण बोलू. ठीक आहे, तर एक्सपेक्टेड कट ऑफबद्दल पाहू आपण पहिले. तर म्हणून मग महावितरणची जी तयारी आहे ते थोडं चालू ठेवा तुम्ही. <clears throat> तर लक्ष द्या. पहा, मी इथे डायरेक्टली एक्स कट ऑफ हे केलेलं आहे, डिस्प्ले केलेलं आहे. जसं ओपन आहे तर ओपनचा कट ऑफ पासष्ट ते अडुसष्ट. जर खूपच नॉर्मलायझेशनमध्ये फरक असला तर मग अडुसष्ट, नाहीतर मग पासष्टपर्यंत या रेंजमध्ये. ठीक आहे. आता हा कसा कॅल्क्युलेट केला, काय कॅल्क्युलेट केला ते न सांगता सरळ सरळ म्हणजे पण कॅल्क्युलेशन्स केलेले आहे बेसिक लेवलला. कसे कॅल्क्युलेशन्स केले तर ओव्हरऑल सांगायचं म्हटलं तर जे तिन्ही लेवलचे पेपर्स होते, जे जे आता कसं असते तिन्ही शिफ्टचा एक ॲव्हरेज स्टुडंट्स म्हणजे जसं टोटल स्टुडंट होते चाळ मी चाळीस हजारच पकडलेले आहे टोटल स्टुडंट. त्याच्यानंतर ते डिवाईड करून टाकले आपण तीन यांना आणि त्याच्यानुसार एक क्रिमी झोनवाले जे विद्यार्थी असतात त्यांचा पेपर किती चांगला जाऊ शकतो, शंभरच्या वर तर किती असू शकतात, ऐंशी ते नव्वदच्या मधात किती असू शकतात, त्याच्यानुसार केलेला आहे. फक्त एक अंदाजासाठी तर पासष्ट ते अडुसष्ट जो आहे तो आपला ओपनचा स्कोर असू शकतो. जसं इथं पहा, मी पहा एक तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे की शं <clears throat> की दीडशेपैकी जर तुम्हाला शंभर मार्क्स भेटत असेल, पूर्ण दीडशेपैकी शंभर म्हणजे तुमचे टेक्निकलमध्ये ऐंशी बनत असेल आणि नॉन टेक्निकलमध्ये तुमचे वीस मार्क बनत असेल किंवा मग टेक्निकलमध्ये पंच्याऐंशी आणि नॉन टेक्निकलमध्ये पंधरा असे जर तुमचे मार्क्स बनत असेल तर श दीडशेपैकी तुमचे शंभरचा स्कोर आला. आणि मी इथे ॲप्रेंटशिप कन्सिडर केलेली नाही आहे. एखाद्याची ॲप्रेंटशिप असेल तर मग त्याच्यामध्ये आणखी मार्काची वाढ होईल, ट्रान्सकोची ॲप्रेंटशिप असेल तर. तर दीडशेपैकी शंभर, तर शंभरपैकी किती, बस तिरपा गुणाकार करून तुम्ही पर्सेंटेज काढू शकता. आणि हे जे मार्क्स आहे हे नॉर्मलायझेशनच्या नंतरचे आहे. आता तुमचा स्कोर शंभर आहे म्हणजे तो शंभरच राहील असं नाही आहे, होऊ शकतो तो कमी होईल, होऊ शकतो तो वाढेल. तर हा स्कोर मी नॉर्मलायझेशनच्या नंतरचा पकडलेला आहे. तर इथे किंवा तुम्ही नॉ नॉर्मलायझेशनच्या आधी पकडला तर मग पर्सेंटेजमध्ये फरक पकडून घ्या काही थोडासा. तर या दीडशेसाठी शंभर, तर शंभरसाठी किती, तर सहासष्ट पॉईंट सहासष्ट. तर सहासष्ट पॉईंट सहासष्ट म्हणजे ज्यांचा स्कोर सध्या तरी असं पकडून घ्या तुम्ही की सध्या तरी ज्यांचा स्कोर शंभर आहे त्यांचे पर्सेंटेज हे सहासष्ट पॉईंट सहासष्ट आहे. आता त्याच्यामध्ये थोडासा उन्नीस बीसवाला फरक होणार आहे तर या रेंजमध्ये. आणि जर तुमचा स्कोर हा दीडशेपैकी नव्वद असेल, दीडशेपैकी नव्वद म्हणजे शंभरपैकी किती, तर शंभरपैकी साठ असा तो पर्सेंटेज बनतो आहे. तर ज्यांचा स्कोर हा साठ ते सहासष्ट किंवा मग याच्या मधात आहे किंवा याच्या जवळपास आहे, कोणाचा पंच्याऐंशी असेल कोणाचा ऐंशी असेल, त्याच्यानुसार आपण पाहिलेला आहे. पहा याला आता जसं हे पहा, ओपनचा जर पकडला आपण तर पासष्ट ते अडुसष्ट म्हणजे शंभरच्या जवळपास जे आहे ते विद्यार्थी आपण ओपन पकडले. आता वेगवेगळ्या अकॅडमींनी वेगवेगळे कट ऑफ सांगितलेले आहे, मी कोणाचंच काही सांग असं काही केलं नाही आहे. हे मी माझ्या मतानं जे काही मला कॅल्क्युलेशन जमतात त्याच्या हिशोबानं आपण केलेले आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यां तुम्ही जे काही कट ऑफ पाहिलेले आहे, मी तुम्हाला नेहमी म्हटलं आधी व्हिडिओच्या आधी पण म्हटलं की हे कट ऑफ तुमच्या फक्त एक काइंड ऑफ इन्फॉर्मेशनसाठी आहे की बा आपण आहे का सेफ झोनमध्ये किंवा हंड्रेड पर्सेंट सेफ झोनमध्ये आहे आपण असं म्हणू शकतो. पण हा एक चांगला स्कोर आहे हे मला म्हणता येईल. नव्वद शंभर हा एक चांगला स्कोर आहे, पण बाकी त्या नव्वदच्या इकडे जवळपास जे आहे ते फिफ्टी फिफ्टीवर आहे. जर ओव्हर थोरोली डायरेक्ट म्हटलं तर. ओ बी सीचा जो आहे तो याच्यापेक्षा थोडासा कमी, म्हणजे जसं आता हा शंभर झाला तर मग हा नव्वद, हा एकशे दहा झाला तर हा शंभर, असा फरक राहणारच आहे. तर अठ्ठावन्न ते बासष्ट टक्के मी पर्सेंटेजमध्ये बोललं, सगळे जे आहे ते पर्सेंटेजमध्ये बोललं, याचे पर्सेंटेज इकडे सांगितलेच आहे तुम्हाला. जसं बासष्ट आहे म्हणजे पकडून घ्या तुम्ही नव्वद म्हणजे ते ब्याण्णव चौऱ्याण्णव किंवा मग असे पण होऊ शकतं. अठ्ठावन्न म्हणजे नव्वदपेक्षा पण मग कमी म्हणजे अठ्ठ्याऐंशी सत्त्याऐंशी. ते हे ओ बी सीबद्दल. एस सी कॅटेगरीबद्दल जर आपण बोललो तर मग सत्तावन्न ते साठ, जास्त फरक नाही राहणार मित्रांनो ओ बी सी आणि याच्यामध्ये. पहा तुम्हाला दिसेल, कारण की आता कॉम्पिटिशन वाढूनच राहिलेली आहे ते. आणि एक एस सी बी सी पण विद्यार्थी विचारतात, तर S C B C S C किंवा S C B C O B C याच्यामध्ये जवळपास एक दोन पर्सेंटेजचा फरक राहील, म्हणून मग मी यात सेम फरक इथं दाखवलेला आहे. ठीक आहे, S C S C B C, ठीक आहे, एखादा पर्सेंटेजचा फरक असेल तर असेल. बाकी त्याच्यानंतर मग एस टी एन टीचा कट ऑफ ऑब्व्हियसली कमी लागतो, तर अठ्ठेचाळीस ते त्रे त्रेपन्न टक्के जे आहे हे आपले. आता तुम्हाला याचे मार्क्स काढायचे आहे तर तुम्ही याच फॉर्म्युलानुसार काढू शकता. इथे मा इथे तुमचे पर्सेंटेज ठेवा, इथे तुम्हाला मार्क्स भेटून जाईल. इथे पर्सेंटेज ठेवा, इथे तुम्हाला तुमचे मार्क्स भेटून जाईल जर तुम्ही तिरपा गुणाकार केला तर तेवढा येतेच आपल्याला. तर हे आहे काही एक्सपेक्टेड कट ऑफ आपले महावितरणसाठी, सॉरी महापारेषणसाठी. या हिशोबानं आता तुमचा स्कोर असेल तर मला तरी असं वाटतं की होऊन जायला पाहिजे सिलेक्शन, कारण की चांगला स्कोर आहे. कारण की जेव्हा पोरं म्हणतात ना पेपरमधून आल्यानंतर की आम्ही पन्नास मार्क केले सर, पन्नासपैकी अट एवढे बरोबर होते तेवढे बरोबर होते, आणि नंतर त्यांनी जेव्हा व्हिडिओ सोल्युशन्स पाहिले तेव्हा त्यांना कळलं की अरे हाही चुकला, हाही चुकला, हाही चुकला असं. मग त्यांचा स्कोर येतो कुठं जरी चाळीसवर, बेचाळीसवर, अडोतीसवर, काही काही जणांचा तर बत्तीस तेहतीसवर स्कोर आलेला आहे, जे विद्यार्थी खूप चांगला पेपर गेला असे म्हणत होते. कारण आपण पेपरमध्ये काही ना काही मिस्टेक करतच असतो, बरोबर. एक वन क्लासचा सेम टू सेम पेपर जर एखाद्या वीकला घेतला ना तर तुम्ही त्याच्यातही पन्नासपैकी पन्नास मार्क घेत नाही, कुठं ना कुठं तरी सिल्ली मिस्टेक करून ठेवता. अशाच काही मिस्टेक ज्या आहेत त्या विद्यार्थ्यांकडून होतात. आणि त्याच्यात तुम्ही पाहिलंच असेल सगळ्याच व्हिडिओ सोल्युशनमध्ये दोन तीन दोन तीन क्वेश्चन जर सोडले तर सगळेच क्वेश्चन हे तुमचे बरोबर असायला पाहिजे. त्याच्यानंतर अजून जर बोलायची गोष्ट म्हटलं की सर पेपर खूप सोपा होता, आम्ही तो खूप कठीण लेवल करून ठेवलेली आहे, तर पहा मित्रांनो, त्या ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की पेपर खूप सोपा होता आम्ही कठीण विद्यार्थी, हे शिफ्ट शिफ्ट थर्ड शिफ्टच्या विद्यार्थ्यांना विचारा तुम्ही. थर्ड शिफ्टचा विद्यार्थी म्हणणारच नाही तसा, बरोबर. ते म्हणेल कोण? सेकंड शिफ्टचा विद्यार्थी. आता त्या सेकंड शिफ्टच्या विद्यार्थ्यांना जर थर्ड शिफ्टचा पेपर दिला असता तर त्याचं काय झालं असतं, विचार करा तुम्ही एकदा. म्हणून जेव्हा पेपर हा शिफ्ट वाईज होते तेव्हा आपण कन्फर्म असं म्हणू शकत नाही की आपल्याला पेपर सोपाच येईल किंवा कठीण येईल. आता तुम्हाला सगळी आयडिया आलीच आहे की शिफ्ट वाईज जेव्हा पेपर होतो तेव्हा कोणता पेपर इझी लेवलला असू शकतो, कोणता हाय लेवलला असू शकतो. आणि त्यातही सगळेच क्वेश्चन जे आहे ते कठीण नसतात आणि सगळेच क्वेश्चन हे सोपे नसतात, सगळेच क्वेश्चन हे एकसारखे नसतात. काही एकदम बेसिक लेवलचे क्वेश्चन असतात की सिम्बॉल्स, युनिट्स, सिम काही अशा गोष्टी विचारलेल्या असतात, डायग्राम वगैरे, बरोबर, टूल्स वगैरे, एकदम सिम्पल सिम्पल क्वेश्चन असतात पंचवीस. आणि मी तुम्हाला आधीपासून सांगत आलेलो आहो आणि हेच पॅटर्न वितरणसाठी पण फॉलो होईल, लक्षात ठेवा. आणि सेम पॅटर्न फॉलो होईल वितरणसाठी. त्याच्यानंतर मग आपण गेलो पंचवीसच्या पुढे तर मग काही लॉजिकल क्वेश्चन्स, काही छोटे मोठे न्यूमरिकल्स असे, आणि मग काही तिकडे चार पाच क्वेश्चन जे आहे ते डिफिकल्ट लेवलला येतील. असा सेम पॅटर्न आपला महावितरणचा सुद्धा असेल. पण जेव्हा आपण बेसिकपासून तर ते पूर्ण हाय लेवलला शिकलो तेव्हा तो पेपर आपल्याला चांगला गेला, तेव्हा त्या त्याच्यामुळे आपला पेपर चांगला गेला. जर आपण फक्त सोपंच शिकलो असतो तर जे एकदम कठीण लेवलचे क्वेश्चन्स होते त्यातले मग सात आठ ते आपल्याला जमलेच नसते, बरोबर. विचार करा तुम्ही, मग ज्या विद्यार्थ्यांना तो टॉपिक केलेला आहे ते त्याला जमले असते, ज्यांना कठीण केलं त्यांना सोपंच जर केलं नसतं तर त्याला सोपे क्वेश्चन्स जमले नसते. मी तुम्हाला आधीपासून म्हटलं आहे की फक्त आपल्याला कठीण कठीणच नाही, सोपं सोपं पाठांतराचा भागसुद्धा करायचा आहे सायमल्टेनियसली बॅच करत करत असताना. ते ऑनलाईनवाल्यांना पण सांगितलेलं आहे, ऑफलाईनवाल्यांना पण सांगितलं आहे. मी नेहमी म्हणत होतो की तुम्हाला दोन क्लिटमधलं अंतरसुद्धा माहीत असायला पाहिजे किती आहे, हॅक्सॉ ब्लेडमध्ये असे बेसिक बेसिक प्रश्न मी तुम्हाला सांगत होतो, अर्थिंग वगैरे, आणि तेच बेसिक प्रश्न तिथे विचारले गेले आहे. सिलेबस तर काही बदलून नाही राहिलेला आहे, तोच इकडे तिकडे मागं पुढे सिलेबस होऊन राहिलेला आहे, बरोबर. फक्त आपल्याला जे आहे तो आपला अभ्यास जेव्हा करतो तेव्हा त्याच्यावर आपल्याला रिव्हिजन आपली प्रॉपर ठेवायची आहे. जर आपली रिव्हिजन प्रॉपर असेल, आपल्याला सगळे कन्सेप्ट आठवत असेल तर डेफिनेटली आपला पेपर चांगला जाईल. खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत काय झालं आहे की अभ्यास केला अभ्यास केला, कारण की जेव्हा तुम्ही जीव तोडून मनापासून अभ्यास करता आणि मग जेव्हा पेपरला तेव्हा मनामध्ये एक भीती तयार होते, तर त्या भीतीमुळे काही जणांनी आपले पेपर स्वतः खराब करून घेतलेले आहे. काही जणांनी मराठी सॉल्व नाही केलं किंवा त्यांना ते रिजनिंगमध्ये गुंतून गेले. अशासुद्धा एक दोन मुलांबद्दल मिस्टेक झालेले आहे की मराठीचे फक्त एक प्रश्न किंवा दोन प्रश्न किंवा जे सोडवले त्याच्यातही ते बरोबर येतील की नाही येतील हे माहीत नाही. तर अशा चुका करू नका, कारण की ही संधी नाही पण महावितरण संधी आपल्याकडे आहे आणि त्याच्यात शुअर शॉट जो आहे तो आपला रिझल्ट आला पाहिजे. एकच सांगेल मित्रांनो मी तुम्हाला, क्लास लावा, नका लावू, रिव्हिजन करा, हे गोष्ट लक्षात ठेवा. सेल्फ स्टडी करा पण रिव्हिजन करा. पण रिव्हिजन करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्याच विद्यार्थ्यांना सांगतो आहे की तुम्ही जे वाचत आहे ते तुम्हाला आठवलं पाहिजे. नुसतं पानं पलटून फक्त तुम्ही बस हा मला येते येते, पण ते जेव्हा आठवायची वेळ येते तेव्हा ते आठवूनच नाही राहिलं किंवा चुकी अर्धवट आठवून राहिलं किंवा चुकीचं करून राहिलो आपण. साधं सिंपल तुम्हाला व्हिडिओ सोल्युशन तुम्ही पाहिलं असेल, जनरेटरचा फॉर्म्युला विचारला होता five Z N P upon sixty into A, सगळ्या दुनियेला माहीत आहे, पण त्याच्यात आपण पाहूनच नाही राहिलो की सगळे अल्फाबेट्स आहे की नाही आहे, किंवा हा फॉर्म्युला नाही बा दुसरा फॉर्म्युला होऊ शकतो. ह्या अशा ज्या सिल्ली मिस्टेक आहे ह्या प्रॅक्टिसनं इम्प्रूव्ह होतात. म्हणून थेरी तर करणं गरजेचंच राहते, एम सी क्यूसुद्धा करणं गरजेचं राहते. दुसरी गोष्ट मी तुम्हाला एकच म्हणेल की एम सी क्यूपेक्षा थेरीवर जास्त भर द्या. किंवा जेव्हा तुम्ही एक चॅप्टर जेव्हा पूर्ण कंप्लीट करता ना बेसिक मुळातून त्याच्या बे हाय लेवलपर्यंत, तेव्हा मग त्याच्या अंडरमधला कोणताही क्वेश्चन्स आला तर तो आपल्याला येऊ शकते. पण एखाद्या एम सी क्यूमध्ये जसं तसाच क्वेश्चन येण्याचे चान्सेस हे फार कमी असतात. ठीक आहे, असतात नाही नसतात असं नाही म्हणत मी, असतात पण फार कमी असतात. सो इथपर्यंत आलो आपण.
तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे की आपण पॉवर डिस्काउंट लॉन्च केलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन बॅचेस करायचे आहेत त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे मित्रांनो. आतापर्यंत तुम्ही करू शकले नसेल काही कारणानं ती करा, कारण की ही जे बॅच आहे या बॅचेसवर तुम्हाला खूप सारा डिस्काउंट दिलेला आहे. एकच गोष्ट पहा, बॅच करणं हा नाही करणं हा तुमचा भाग आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा लक्षात ठेवा की जेवढेही विद्यार्थी माझ्याकडे येतात ते एकच बोलतात की सर क्लास केला असता तर मी त्याच भरतीमध्ये सिलेक्टेड झालो असतो. कुठं ना कुठंतरी सेल्फ स्टडी करताना काही ना काही पॉईंट सुटून जातात आणि आपण थोडं मागे पडतो. थोड्याशा पैशाचा विचार आहे फक्त, कारण की जेव्हा तुम्ही नोकरीवर लागून जाल तेव्हा त्या पगारातला फक्त हा काहीतरी पर्सेंटेज असेल हा फीचा. कुठेतरी थोडीशी ॲडजस्टमेंट करून तुम्हाला करावं लागेल. सर माझ्याकडे वेळ नाही आहे तर रात्री करा, पण करा. मी तुम्हाला जेवढे ज्याही विद्यार्थी ऑनलाईन बॅचेस जॉईन करतील त्यांना एकच सांगेल की जे तुम्हाला त्या ऑनलाईन बॅचेसमध्ये पूर्ण बेसिकपासून तर हाय लेवलपर्यंत शिकवलेलं आहे, पण तुम्हाला त्यात एक सांगेल की तुम्ही हे टॉपिक करा, हे टॉपिक करू नका, किंवा करत असाल तर हे सोडून द्या, याच्यातले काही टॉपिक सोडून द्या, हे कमी करा, हे जास्त करा, असं तुम्हाला पूर्ण पॅटर्न त्याच्यामध्ये सांगितलं जाईल. त्याच्या हिशोबानं तुम्ही त्या बॅचला तुमची ते बॅच कमी होऊन जाईल आणि तुम्ही त्या बॅचला पटकन करू शकता. मला तरी वाटते की तुम्ही रेग्युलर बॅच करा, कारण की आपण जे महावितरणचा पेपर आहे तो एक्सपेक्टेड करत आहे की एक दोन महिन्यामध्ये होईल. एक महिन्यामध्ये झाला तरी काही प्रॉब्लेम नाही, दोन महिन्यामध्ये झाला तरी काही प्रॉब्लेम नाही. ज्यांना ऑफलाईन बॅच करायची आहे त्यांच्यासाठी, जे ऑफलाईन बॅचसाठी विचारत आहे त्यांना पण शेड्यूल सांगतो आहे की आपली ऑफलाईन बॅच कधी चालू होणार आहे आणि या ऑफलाईन बॅचमध्ये काय स्पेशल असेल. तर पहिले तर जे विद्यार्थी ऑनलाईन करत आहे त्यांना सांगतो आहे की जे नवीन विद्यार्थी आहे ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट अवेलेबल आहे. तुम्ही फास्टॅग बॅच करा किंवा रेग्युलर बॅच करा, या एवढा मोठं डिस्काउंट तुम्हाला अवेलेबल दिलेला आहे. तुम्ही नुसतं रेग्युलर बॅच जे आहे ती फास्टॅग बॅच जी आहे ती जरी केली तर तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. पण रेग्युलर बॅच जॉईन करा, कारण की जे तुम्हाला सहा महिने त्याची व्हॅलिडिटी भेटते. पेपर हे थोडेसे लेट जरी झाले तरी तुम्ही त्याचा सिलेबस हा कंप्लीट करू शकता आरामात. पण मी तुम्हाला थोड्या वेळा अगोदरही सांगितलं की तुम्ही एम सी क्यूजपेक्षा जास्त करून थेरीवर फोकस करा आणि जास्त करून रिव्हिजन. रिव्हिजन कशा करायच्या, काय टेक्निक्स आहे रिव्हिजनच्या, हे तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं ना, असंच मार्गदर्शन तुम्हाला महावितरणसाठी सुद्धा राहणार आहे. आणि जे आपले ओल्ड स्टुडंट्स आहे त्यांना जर रिव्हिजन करायची असेल, परत काहीतरी मिस्टेक झाले असेल आपल्याला, तर त्यांच्यासाठी एक भरपूर मोठा डिस्काउंट दिलेला आहे थर्टी पर्सेंट. पण ही ऑफर व्हॅलिड आहे वीस फेब्रुवारीपर्यंत. वीस फेब्रुवारीच्या नंतर हे तुम्हाला ऑफरचं भेटणार नाही, डिस्काउंट भेटणार नाही. मग तुम्हाला परत रेग्युलर फीजमध्येच ॲडमिशन्स करावे लागेल. आणि जे ऑर्फन स्टुडंट्स आहे, ज्यांना आईवडील नाही आहे, त्यांच्यासाठी टोटली हे क्लासेस फ्री आहे. काही ऑफलाईनच्या सीट्स फ्री आहेत, काही ऑनलाईनच्या ऑनलाईनच्या तर भरपूर सारे ॲडमिशन चालू आहे विद्यार्थ्यांच्या. तर त्यांचा जे जे तुमच्या कॉन्टॅक्टमधले विद्यार्थी असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ज्यांचा I T I electrician किंवा वायरमन झाला असेल त्यांना खूप होईल. खूप सारे विद्यार्थी असे राहतात की त्यांना इवन क्लासबद्दल माहिती नाही राहत आणि क्लासमध्ये काय शिकवलं ते काय नाही ते सुद्धा माहीत राहते.
जो झालेला रिसेंटली झालेली जी फास्टॅग बॅच आहे त्या त्या बॅचचा खूप मोठा चांगला परफॉर्मन्स आला, कारण की मित्रांनी फक्त आम्ही त्या फास्टॅग बॅच ही फक्त ट्वेंटी फाईव्ह डेजमध्ये कंप्लीट केलेली आहे आणि तेही सुद्धा आरामात, कोणत्याही विदाऊट प्रेशरशिवाय. आणि एक्झॅक्टली तुम्हाला जे विद्यार्थी जे जे दोन दोन वर्ष एक एक वर्ष मेहनत करतात त्यांना त्या जे नवीन विद्यार्थी त्या फास्टॅग बॅचमध्ये होते ते सुद्धा विद्यार्थी त्या हुशार विद्यार्थ्याच्या थोडंसं फक्त मागे, त्या लेवलला तर नाही म्हणणार, फक्त थोडंसं मागे येऊन पोचले, बरोबर आहे, फक्त ट्वेंटी फाईव्ह डेजमध्ये. म्हणजे विचार करा की तुम्ही आतापर्यंत जरी काही नसेल केलं तरी आतासुद्धा काही ना काही करण्याची संधी आहे. मग ते तुम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून पण कंप्लीट करू शकता किंवा मग ऑफलाईन. तर ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन करायची होती, इच्छा होती आधीपासून ऑफलाईनचा ॲटमॉस्फिअर घ्यायचा होता, त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. किंवा जे दूरचेसुद्धा विद्यार्थी असेल तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, आता हा महावितरणचा चान्स आपल्या हातून सुटला नाही पाहिजे. मा एक स्पेशली बॅच मी जॉ चालू करत आहे, न्यू स्पेशली महावितरण बॅच, बरोबर. आता ही न्यू स्पेशली महावितरण बॅच कशी असेल तर मी तुम्हाला सांगितलंच की जसा महापारेषणचा पेपर होता त्याच्या हिशोबानंच राहणार आहे पूर्ण. याच्यामध्ये सगळ्यात पहिले तर आपण जास्तीत जास्त बेसिक कंप्लीट करणार आहे, त्याच्यानंतर मॉडरेट लेवल आणि त्याच्यानंतर थोडीशी फक्त हाय लेवल कंप्लीट करणार. जे एक्स्ट्रा हाय लेवल आहे ते पूर्ण स्किप करून टाकू आणि एक्झॅक्टली म्हणजे जसं शिकवलो त्याचा मॅक्स टू मॅक्स फायदा हा आपल्याला महावितरणच्या पेपरमध्ये झाला पाहिजे, अशा हिशोबाने ही बॅच असेल. जसं आता महापारेषणमध्ये केलेलं आहे तसंच महावितरणमध्ये पण करू आपण आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा तुम्हाला होईल. बॅचचा व्हॅलिडिटी मुद्दामून फक्त कमी केलेला आहे, तुम्ही पहा ड्युरेशन जे आहे ते फक्त फोर्टी फाईव्ह डेजचं ठेवलेलं आहे, म्हणजे तुम्ही याला रेग्युलर बॅच पण नाही म्हणू शकत आणि एक प्रकारे फास्टॅग बॅच पण नाही म्हणू शकत. ओके, ही एक समजा एक स्पेशल बॅच आहे, जसं आपण सुपर थर्टी म्हणू तशाच टाईपचं की बस जेवढेही विद्यार्थी ऑफलाईन बॅचला येतील त्यांच्यावर एक्स्ट्रा फोकस आपला राहील की जेणेकरून त्याचे वीक पॉईंट्स काय आहे, त्यांचे कन्सेप्ट, त्यांच्याकडून काही गोष्टी करून घेणे आणि त्या महा आपल्या फास्टॅग बॅचमध्ये आपण घेतलेल्या आहे महाट्रान्सकोसाठी, तसंच आपल्याला महावितरणसाठी करायचं आहे आणि त्याचे रिझल्टसुद्धा खूप साऱ्या मुलांना मिळालेले आहे बॅचमध्ये. तर फक्त याचं जे ड्युरेशन आहे ते फोर्टी फाईव्ह डेज असेल. डेली हे क्लास तुमचे एक तर दोन तास किंवा अडीच तास किंवा तीन तास, दोन ते तीन तासाच्या मदत असेल, ते तुमचा चॅ चॅप्टर पाहून लेवल पाहून आपण करू, पण तुमचं हे एवढ्या दिवसामध्ये डेफिनेटली होऊन जाणार. ओके, दुसरी गोष्ट, ही बॅच चालू कधी होणार आहे तर offline batch start from six March two thousand twenty five, सहा तीन दोन हजार पंचवीसपासून हे बॅच चालू करत आहे आपण. सर बॅच चालू केली तर सिलेबस कंप्लीट होईल का या तारखेपासून, हा जो तुमचा डाऊट असेल मित्रांनो तो तुम्ही सोडून द्या त्याचा विचार. हे माझ्याकडे आहे बॅच, तुमचा पेपर एक महिना न हो दोन महिन्यानं हो, सिलेबस तुमचा कंप्लीट करून देणं हे माझं काम. असं नाही की मग पेपर लवकर आला म्हणजे गडबड गडबडमध्ये करून देणं नाही, तेवढ्याच आरामात पेपर होईल. तुम्ही आताची फास्टॅग बॅच पहा, विचारा त्या विद्यार्थ्यांना पाहिलं असेल त्या आरामात त्यांचा सिलेबस कंप्लीट झालेला आहे इव्हन फक्त ट्वेंटी फाईव्ह डेजमध्ये, आणि तेही एक्झाम ओरिएंटेड. तसंच एक्झाम ओरिएंटेड सिले स्टडी आपण इथं करणार आहे महावितरणसाठी. ही बॅच लेट करण्याचं कारणच एक होतं फक्त की याचा फायदा तुम्हाला झाला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला डबल बॅच लावायला गरज नाही पडली पाहिजे. आणि ॲडमिशन स्टार्टेड झालेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन्स करायचे आहे ते कन्फर्म करू शकतात तुमच्या सीट्स, कारण की एकदा सीट्स पॅक झालं तर मग नंतर तुम्हाला ॲडमिशन्स नाही मिळणार, हे गोष्ट लक्षात ठेवा, कारण की लिमिटेड सीट्स आहेत.
ज्यांना ॲडमिशन्स करायचे ते यांच्यावर कॉन्टॅक्ट करतील शहाण्णव झिरो चार त्र्याण्णव चौदा एकोणपन्नास किंवा मग शहाऐंशी पंचवीस त्र्याण्णव चौदा एकोणपन्नास. तुम्ही जस्ट एक हाय मेसेज करा, तुम्हाला ज्या बॅचची इन्फॉर्मेशन पाहिजे त्याचं नाव टाका, तुम्हाला त्याचे डिटेल्स भेटतील, वाचा, कॉल करा, तुम्हाला स्टाफ डिटेल्स देतील त्या वाचा आणि डेमो पण पाहू शकता तुम्ही ॲपला आणि लेक्चर्स जॉईन करू शकता. एक गोष्ट लक्षात ठेवा फक्त मित्रांनो, बॅच करणं नाही करणं हे तुमच्याकडे आहे, पण ज्या चुका आपण आता महापारेषणमध्ये केल्या त्या महावितरणमध्ये नको. थोड्याशा पैशासाठी सोडू नका, कारण की ही जी अमाऊंट असेल क्लासची ही तुमच्या पगाराच्या फक्त काहीतरी पर्सेंट असेल थोडीशी, बरोबर, आणि त्याचं व्हॅल्यू नंतर काहीही राहणार नाही आहे. तर पाहू नका माझ्याकडे वेळ नाही आहे सर, थोडंसं रात्री करा, वेळ काढा, पण त्याला करा, कारण की याच्यामध्ये तुम्हाला खूप काही शिक मित्रांनो, जेव्हा आपण सेल्फ स्टडीमध्ये करतो ना तेव्हा काही ना काही सुटून जाते आणि कु कुठं ना कुठं आपण थोडं मागं लॅग चालतो. आपल्याला वाटते की आपला पेपर चांगला गेला आहे, सोपा आला, पण जे कठीण लेवलचे क्वेश्चन्स असतात ते जमत नाही, मग तिथं आपण तुक्के मारतो आणि मग नंतर जेव्हा ते रिझल्ट होऊन जाते आणि थोड्याशा मार्कांना आपला स्कोअर राहून रिझल्ट राहून जातो, तेव्हा खूप मोठा पश्चाताप होतो की काश मी आता मेहनत केली असेल केली असती चांगली तर झालं असतं. असो, हा क्लास करणं न करणं हा नंतरचा भाग आहे, पण एकच गोष्ट सांगतो, सेल्फ स्टडी करा किंवा ज्यांनी बॅच केली असेल त्यांनी आपली रिव्हिजन चालू ठेवा. वेळोवेळी तुम्हाला सांगितलेलं आहे रिव्हिजन कशी करायची, काय करायची. अजून जे विद्यार्थी आपले त्यांना सांगू आपण वेळोवेळी वेळोवेळी आपल्याला कशा पद्धतीने रिव्हिजन करायचे, त्याचे लेक्चर्स तुम्हाला ॲपमध्ये वेळोवेळी भेटत राहतील. जे ऑनलाईनचे विद्यार्थी त्यांना लगेच जे आता थोड्या दिवसांना दहा दिवसांना तुम्हाला एक एक्झाम सि सिलेबस भेटेल की याच्यातले तुम्ही हे हे पॉईंट जे आहे ते थोडे कमी करू शकता, हे पॉईंट तुम्ही स्किप करू शकता डायरेक्टली. म्हणजे तुम्हाला आणखी जे विद्यार्थी रिव्हिजन करत असेल, मग ते नोट्सवरून असेल किंवा मग बॅचवरून असेल, त्यांना त्याचा फायदा होईल. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत क्लासेस केलेले नाही आहे किंवा करायची इच्छा होती तर मित्रांनो डेफिनेटली मी तर म्हणेल तुम्ही हे फास्ट ट्रॅक बॅच करा, सॉरी हे अरे ऑफलाईन बॅच करा, नक्की तुम्हाला, कारण मला एक्झॅक्टली तुम्हाला सांगता येईल की मित्रा हे करून जा, डेफिनेटली तुला पेपरमध्ये भेटेल असे. ठीक आहे. सो ओव्हरऑल हे शेड्यूल होतं. जे विद्यार्थी ऑर्फन आहे, जे I T I झालेला आहे त्यांचा इलेक्ट्रिशियन वायरमॅन, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचा, कारण खूप साऱ्या विद्यार्थ्यांना माहीत नाही आहे की I T आयचे क्लासेससुद्धा असतात आणि मग ते फक्त सेल्फ स्टडी करतात, काहीतरी छोटे मोठे पुस्तकं वाचतात आणि मग थोड्या थोड्या मार्कांना आपला मेहनत करायची इच्छा आहे पण त्यांना तो सपोर्ट भेटत नाही, कुठेतरी गायडन्स भेटत नाही आणि मग राहून जाते. असं नका करू, कारण की एकदा ही संधी गेली ना नंतर पुन्हा संधी कधी भेटेल याची काही गॅरंटी नाही आहे. तर जीव तोडून मेहनत करा. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ढील देऊ नका. जर आता आपण अभ्यास केला मग महावितरणचं जेव्हा बा हॉल तिकीट येईल तेव्हा पाहू, त्या चुका करू नका. जर तुम्ही गॅप ठेवली तर परत तुम्हाला सुरुवातीपासून करावं लागेल आणि जेवढी तुम्ही गॅप पडाल तेवढ्या गोष्टी आठवायला मग नंतर प्रॉब्लेम जाईल. मग तुम्हाला नेहमी सांगितलेलं आहे की लायब्ररी हा एक बेस्ट ऑप्शन आहे, लायब्ररीमध्ये जा, आपला दोन तास का होईना, दोन तीन तास म्हणजे मिनिमम सांगतो मी तुम्हाला, तिथे बसा. जे जॉब करत असेल, जे रेग्युलर अभ्यास करतात त्यांनी तर आठ तास आठ तास तर मिनिमम लायब्ररीमध्ये द्या. शांततेत तुम्हाला ॲटमॉस्फिअर भेटेल शांततेचं आणि प्रॉपर आपली रिव्हिजन करून गोष्टी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, न्यूमरिकल सॉल्व करा, त्याचा डेफिनेटली फायदा तुम्हाला महावितरणमध्ये होणार आहे. सो ठीक आहे, so thank you thank you भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.